ट्रेकिंगसाठी कर्नाळा किल्ल्यावर पर्यटनासाठी आलेल्या एका व्यक्तीला मधमाशी चावल्यामुळे त्याचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना शनिवारी घडली. संदीप गोपाळ पुरोहित असे या मृत व्यक्तीचे नाव आहे. कर्नाळा किल्ल्यावर आलेल्या पर्यटकांवर मधमाशांनी केलेल्या हल्ल्यामुळे त्यांची धावपळ उडाली. यामध्ये संदीप यांच्या डोक्याला मार लागल्याने त्यांचा मृत्यू झाल्याचे पोलिसांनी सांगितले. मधमाशांच्या हल्ल्यात अजून पाच जण जखमी झाले असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. शनिवारी सुट्टी असल्याने शेकडो पर्यटक कर्नाळा किल्ल्यावर आले होते. यामध्ये मुंबई येथील व्हीजेटीआय महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांचा मोठा समूह होता. त्याचसोबत काही पालक आपल्या मुलांना कर्नाळा किल्ल्यावर पर्यटनासाठी घेऊन आले होते. चाळीस ते पन्नास पर्यटकांचा गोंधळ झाल्यामुळे मधमाशा भडकल्याने त्यांनी अनेकांना दंश केले. या घटनेची माहिती पनवेल तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन घाडगे यांना मिळताच त्यांनी तातडीने पोलीस उपनिरीक्षक विष्णू टोणे यांच्यासह पोलीस पथक रवाना केले. या दरम्यान जखमींनी रुग्णवाहिकेसाठी एकशे आठ वर संपर्क साधल्याने जखमींना वेळीच मदत मिळाल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. जखमींना पनवेल येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. पर्यटकांमध्ये जी धावपळ उडाली त्यापैकी एक संदीप पुरोहित हे आहेत. चव्वेचाळीस वर्षीय संदीप हे नवी मुंबईतील कोपरखैरणे येथे रहिवासी होते. शनिवारी ते कुटुंबासोबत कर्नाळा किल्ल्यावर पर्यटनासाठी आले होते. यावेळी संदीप यांच्या डोळ्याला मधमाशांनी दंश केल्यानंतर सैरावैरा ते धावू लागले आणि याच गोंधळात खाली पडल्यामुळे त्यांच्या डोक्याला दगड आणि मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने त्यांचा उपचार मिळण्यापूर्वीच जागीच मृत्यू झाल्याची माहिती रुग्णालयातील डॉक्टरांनी दिली.